हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Simple Life With Suvarnaमध्ये. नवरात्राचे दिवस सुरू आहेत आणि नवरात्राच्या दिवसांमधलीच एक सकाळ मी तुमच्यासोबत या ठिकाणी शेअर करत आहे. माझी रोजची सकाळ चिया सीड वॉटरने सुरू होते. एक ग्लास पाण्यामध्ये 2 चमचे चिया सीड भिजवलेले असतात माझे, रात्री किंवा सकाळी उठल्यावर भिजवते ते मी थोडंसं कोमट करते ते पाणी आणि त्यामध्ये 1 चमचा मध, अर्धा लिंबू टाकून ते पाणी मी रोज सकाळी पिते. याचे भरपूर बेनिफिट्स आहेत, म्हणजे हेल्थ बेनिफिट्स आहेत, ते तुम्ही गुगल करून पाहू शकतात. माझे चिया सीड वॉटर पिऊन झालेलं आहे. आता मी आमच्या आहोंसाठी लेमन टी बनवत आहे. मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत काही माझ्या लाईफ लेसन्स शेअर करणार आहे, ज्यामुळे मी माझ्या जीवनात सकारात्मक राहण्यास किंवा मी प्रत्येक गोष्टीत सामोरे जाण्यास समर्थ झालेले आहे. ते लाईफ लेसन तुमच्याही नक्की कामात येतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून मोटिवेट करा. जीवनातली सगळ्यात पहिली टिप ती म्हणजे स्वीकार करणे.
आहे त्या परिस्थितीला स्वीकार करा. अगदी हसत हसत स्वीकार करा. स्वीकार केल्याने काय होतं माहिती का? मन तयार होतं त्या परिस्थितीशी लढण्यासाठी. आणि खरंच हे मी तुम्हाला अनुभवावरून सांगते आहे. जर आपण तक्रार करत असलो, त्रागा करत असलो, माझ्यासोबतच असं का घडतं आहे, मीच का दिसते आहे, असं जर केलं ना तर ती परिस्थिती, ती समस्या अधिक मोठी वाटायला लागते आणि खूप डिप्रेशन व्हायला होतं. त्यापेक्षा तिला जर स्वीकार केला तर तिच्यातून बाहेर पडण्याचा मार्ग निश्चित मिळतो. आणि किंवा मार्ग नाही मिळाला पण तीच आपण स्वीकार केलेली आहे ना, त्यामुळे आपलं मन रेडी असतं त्या परिस्थितीशी दोन हात करायला. हे मी तुम्हाला माझ्या अनुभवावरून सांगत आहे. आपल्याला बाहेरून खूप छान, सुंदर आणि सुखी दिसणाऱ्या घरांमध्येही अनेक संघर्ष असतात. ते अनेक संघर्षातून उभे राहिलेले असतात. प्रत्येकाचे संघर्ष वेगवेगळे असतात, प्रत्येकाचं जीवन वेगवेगळं असे असले तरी संघर्ष आणि कठीण परिस्थिती ही प्रत्येकाच्या वाट्याला येते. तिला स्वीकार करून तिच्यातून मार्ग काढणं हेच क्रमप्राप्त असते. आता हेच पाहणं, आपण महिला घरकाम आणि बाहेर दोघं गोष्टी सांभाळतो, म्हणजे आपलं ऑफिस आणि घर दोघं सांभाळतो. त्यावेळेस खरंच आपली देखील चिडचिड होते की नाही, खूप दमछाक होऊन जाते की मीच का, मीच का करावं सगळं काम, अशा पद्धतीचे विचार येतात. पण जर आपण हे स्वतः स्वीकारलेलं आहे, म्हणजे बाहेर निघून पैसे कमवणे किंवा नोकरी करणे आपण स्वीकारलेलं आहे, त्याचबरोबर आपल्याला कुटुंबाची सेवा देखील करायची आहे, हे सगळं आपण स्वीकारलेलं आहे, तर मग त्याच्यातून त्रागा करण्याचा काय उपयोग आहे. हां, त्या कामांसाठी जर तुम्हाला कोणीतरी चांगला पर्याय मिळत असेल तर तो पर्याय नक्की स्वीकारा, पण तो पर्याय स्वीकारत असताना त्या ठिकाणी तुम्ही मिळालेला वेळ सदुपयोग लावा. दुसरी टीप, त्या महाशक्तिमानशी जुडा. म्हणजेच काय, जो सर्वशक्तिमान आहे त्याच्याशी आपण आपली नाळ जोडली पाहिजे कुठल्याही मार्गाने. उपासना करा, नामस्मरण करा, देवाला हात जोडा, दिवा लावा, काहीतरी, पण सकाळ किंवा संध्याकाळ ही त्याच्या सर्वशक्तिमानाच्या आठवणीने आपली सुरुवात व्हायला पाहिजे. का तर एक प्रकारचं बळ मिळतं आपल्याला स्वतःला त्या कामांचं.
त्या परिस्थितीला सामोरं जाण्याचं बळ आपल्याला वाटतं की कोणीतरी शक्ती आपल्या पाठीशी आहे. आणि हे केव्हा होतं? जेव्हा आपण त्या सर्व शक्तिमानासमोर नतमस्तक होतो. तिसरी टीप, आपल्या आरोग्यासाठी जे योग्य असेल, आपल्याला जे सूट होत असेल ते तुम्ही निश्चित करा. आता हे पहा, हे एक अँटासिड आहे असं समजा, म्हणजे हे चूर्ण बनवलेलं आहे मी, होममेड आहे. त्याला मी गाईच्या तुपासोबत रोज सकाळी अर्धा चमचा घेते कोमट पाण्यासोबत. हे जे अँटासिड आहे म्हणजे हे असं चूर्ण आहे जे दिवसभरात मी जे काही खाते त्यामुळे मला गॅस, ॲसिडिटी यापासून माझा बचाव होतो. म्हणजे आपल्या स्वतःची काळजी, ह्या सगळ्या धकाधकीच्या जीवनामध्ये स्वतःची काळजी घेणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. फक्त परिवाराचं, फक्तच ऑफिसचंच कामं करत राहणे आणि स्वतःकडे दुर्लक्ष करणे, यातून वाढलेले आपले शारीरिक आणि मानसिक त्रास आणि याच्यातूनच खरं आपला त्रागा निर्माण होतो आणि याच्यातूनच खरं आपल्याला डिप्रेशन येतं. म्हणून स्वतःची काळजी घेणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. मैत्रिणींनो, सकाळचं सगळं झाडू पोछा, आंघोळ, देवीचा पाठ करून मी आता किचनमध्ये आलेले आहे. मी हिरव्या रंगाची साडी नेसलेली आहे. ही साडी मागच्या दिवाळीला माझ्या भावाने मला गिफ्ट केलेली आहे. मला खूप आवडते ही साडी. तर आज माझं ट्रेनिंग आहे, म्हणजे ट्रेनिंग लागलेलं आहे, त्यामुळेच खरं म्हणजे खूप जास्तच धावपळ होते आहे. मला 9:15ला घरातून निघायचं आहे, म्हणजे 9लाच असं समजा, 9:15ची बस आहे. तर चौथी टिप तुम्हाला मी सांगते की ज्याप्रमाणे आपण सगळ्या किचनचं नियोजन करतो बघा, बऱ्याच महिला ह्या अजिबात पसारा न करता आणि व्यवस्थित सगळं रात्रीच नियोजन करून ठेवतात. त्यातली पण मी एक आहे की मी रात्री सगळ्या स्वयंपाकाचं नियोजन करून ठेवते. म्हणून जर फक्त भाजी चपाती करायची असेल तर फक्त माझी 20 ते 25 मिनिटात किचनमधून सुटका होते, म्हणजे पूर्ण किचन क्लिनिंग करून.
चौथी टिप आहे मनातला पसारा कमी करणे. ज्याप्रमाणे आता मी रात्री सगळं नियोजन करून ठेवलं होतं की सकाळी मला दोडक्याची भाजी करायची आहे, म्हणून मी दोडके कापून ठेवलेले होते. त्यासाठी लागणाऱ्या सगळी सामग्री मी एका ठिकाणी आधी काढून ठेवलेली होती आणि किचनवरही मी सगळं काढून ठेवलं आधी. मला काय करायचं आहे, कसा स्वयंपाक करायचा आहे, कशा स्टेपने मला आता भाजी टाकायची आहे फोडणीला, मग मला पीठ मळायचं आहे, हे सगळं मी आधीच किचनमध्ये काढून ठेवलेलं आहे. त्याप्रमाणेच मैत्रिणींनो, आपल्या मनामध्ये विचारांचा झालेला जो पसारा आहे ना, त्याला आवरायला शिका. म्हणजे नाहक विचार करत बसण्यापेक्षा जे खरंच कामाचे विचार आहेत तेवढंच फक्त विचार आपल्या मनामध्ये यायला हवं असं मला वाटतं.
बऱ्याच ठिकाणी आपण फक्त फिजिकली प्रेझेंट असतो आणि माइंड आपलं खूप कुठे कुठे भरकटत असतं. उदाहरणार्थ, जर आपल्याशी कोणी वाईट वागलेलं असेल, जर आपल्याला कोणी उणंदुणं बोललेलं असेल किंवा आपला अपमान केला असेल, तर आपण त्या विचारांमध्येच राहतो की असं का केलं, असं का घडलं, असंच का बोलली, असंच का वागली, असंच का वागला. अशा पद्धतीने आपण तो विचार खूप खूप वेळ घोळवत असतो. याचा अर्थ असा आहे की तो बोलून किंवा ती व्यक्ती बोलून फक्त तिने एकच वेळा त्रास दिला, पण आपण तोच तोच विचार करून करून असंख्य वेळा स्वतःला त्रास देतो आहोत, असा त्याचा अर्थ होतो. म्हणून जर आपल्या जीवनामध्ये काही वाईट गोष्ट घडली असेल आणि त्या गोष्टीचा परिणाम पुढच्या जीवनावर होणार नसेल तर तिला पटकन मनातून डिलीट करा. हे आपल्या मेंटल पीससाठी आहे. त्याचबरोबर आपल्याला असंख्य गोष्टी करायच्या असतात दिवसभरामध्ये, हे पण करायचं आहे, ते पण करायचं आहे, खूप गोष्टी करायच्या असतात आणि होत काहीच नाही आणि त्याच्याने सुद्धा मनामध्ये काय होतं, एक प्रकारचं डिप्रेशन तयार होतं. त्यापेक्षा आपल्याकडून जेवढं होईल, जेवढं आपल्याकडून पेललं जाईल तेवढ्याच गोष्टींचा विचार करा. किंवा तुम्ही जर 10 गोष्टी विचार करून ठेवल्या असतील आणि त्याच्यातून जर 5च झाल्या, तर त्या 5 गोष्टींसाठी स्वतःला शाबाशी द्या. स्वतःला शाबासी द्यायला शिका. त्याच्याने काय होईल माहिती का, मनातला पसारा कमी होईल, मनातले विचार कमी होईल. स्वतःला वेटेज द्यायला शिका, स्वतःला ॲप्रिशिएट करायला शिका. आता पहा ना, मी फक्त 20 मिनटात आजचा स्वयंपाक केला आणि मी स्वतःला खरंच शाबासकी दिली. सकाळपासून उठून मी कंटिन्यू कामाला लागलेली आहे आणि माझं काम या ठिकाणी कंप्लीट झालेलं आहे, म्हणजे किचनचं स्वयंपाक रेडी झालेला आहे. आज मला जेवायचं नव्हतं कारण ट्रेनिंगमध्ये माझं जेवण होतं, म्हणजे होणार आहे ट्रेनिंगमध्ये. आणि माझ्या मुलाचा पण नाश्ता नाही आहे, फक्त आज भाजी चपाती करायची आहे. आहोंचा पण टिफिन नाही आहे, तर मुलासाठी भाजी चपाती करायची होती, त्यामुळे फक्त 20 मिनटात ही भाजी चपाती झालेली आहे. आता याच्यातला नाश्ता म्हणजे याच्यातलं आम्ही थोडं खाणार आहोत. माझे मिस्टर पण याच्यातलं एक चपाती आणि थोडीशी भाजी ते खाऊन जातील नाश्त्याला. अशा पद्धतीने थोडासा स्वयंपाक होता, पण तरी देखील पूर्वनियोजन असल्यामुळे ते 20 मिनिटात झालं आणि सगळं किचन क्लीन करून फक्त 25 मिनिटात माझी किचनमधून सुटका झालेली आहे. अशाच प्रकारे मनातल्या विचारांपासूनही पटकन सुटका करायला शिका, जेणेकरून आपलं माइंड नेहमी शांत राहील, आपण पीसफुल लाईफ जगू शकू. जास्त करून आपलं लाईफ हे आपल्या विचारांमुळेच आपण खूप जास्त गोंधळून टाकलेलं असतं.
आता सकाळी सकाळी माझा मुलगा गेलेला होता बाजारात, तो केळी घेऊन आला आणि नाश्त्याला खमणी घेऊन आलेला आहे. म्हणजे तो भाजी चपाती दुपारी खाणार आहे, त्याच्या नाश्त्याची सोय त्याने करून घेतलेली आहे. मी माझ्यासाठी एक हेल्दी बाऊल तयार करते आहे नाश्त्याचं. आता ट्रेनिंगमध्ये मी जे जेवणार आहे ते बाहेरचंच असं समजा, थोडंसं तेलकट असेल, थोडं जास्त मसालेदार असेल, मग अशा वेळेस मी माझा नाश्ता थोडा हेल्दी घेण्याचा प्रयत्न करते. असंही माझा नाश्ता खूप हेल्दी असतो आणि नाश्ता या विषयावर मी एक नवीन व्हिडिओ बनवणार आहे. मला माहीत आहे माझ्या व्हिडिओला एवढे व्ह्यूज मिळत नाही, पण मेहनत करत राहणे हा माझा एक असं समजा मूलमंत्र आहे जीवनाचा. मी बऱ्याच गोष्टींची क्रेडिट घेत नाही, बऱ्याच गोष्टींचा मी त्या ठिकाणी मोबदला मला नको असतो, मला माझं कर्तव्य करायचं असतं. हो, आणि हा व्हिडिओ खरंच माझ्या ज्या ओळखीचे पाहत असतील ना ते नक्की ॲग्री करतील. ठीक आहे, तर हे हेल्दी बाऊल मी जे तयार करते आहे ते आहे केळी आणि रात्री मी भिजवून ठेवलेले होते बादाम, त्यांचे मी साल काढून घेतलेले आहे. मनुके भिजवून ठेवलेले होते, मनुके जे भिजवले आहे त्याच्यातलं पाणी मी पिऊन घेतलं. मला फार आवडतं मनुके भिजवलेलं जे पाणी असतं ना गोड, ते मी पिऊन घेतलं. आणि आता केळी त्याच्यामध्ये मी टाकत आहे बदाम. हे पहा, हे मनुके मी तुम्हाला दाखवते आहे. आणि यात मी थोडं टाकणार आहे कोमट दूध, म्हणजे साखर मी याच्यात टाकणार नाही, म्हणजे एक प्रकारचा हेल्दी बाऊल तयार झाला आहे तो नाश्त्यासाठीचा. आता एवढं पण खाल्लं असतं ना तरी सफिशियंट आहे, पण मला ती खमणी ना ती खायची होती. म्हणजे असं समजा हेल्थ आणि थोडंसं अनहेल्दी. अनहेल्दी नाही, खमणी तशी छान असते, काय एवढी तेलकट नसते आणि छान लागते खायला. इकडे थोडं गुजरात टच आहे, आम्ही ज्या गावात राहतो थोडं गुजरात टच आहे, त्या ठिकाणी खमणी, खमण, फाफडा, जिलेबी ह्या गोष्टी खूप छान मिळतात. तर अशा प्रकारे हे हेल्दी नाश्ता करून मी
निघाले आहे ट्रेनिंगला. बसमधला हा प्रवास आहे आणि ट्रेनिंगचं ठिकाण थोडं लांब आहे. जवळजवळ 1.25 तास लागला आम्हाला जायला. रस्ताही खराब.
पावसामुळे रस्तेही खूप खराब झालेले आहेत. मी आणि माझ्या सहकारी शिक्षिका आम्ही ट्रेनिंगच्या ठिकाणी पोहोचलो. आता मैत्रिणींनो, पाचवी टीप ती अशी आहे की वर्तमानात जगा. आपण ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी आपण 100% देण्याचा प्रयत्न करा. असं नाही की ऑफिसला गेलो आणि मग घरचा विचार करत बसायचा की अरे हे काम राहून गेलं, ते काम राहून गेलं, आणि घरी असलो की ऑफिसचा विचार करत बसायचा की एवढं काम आहे, तेवढं काम आहे. अशा गोष्टी करू नये. वर्तमानात जगायला शिका, म्हणजे आपण त्या ठिकाणी 100% देतो. टिप नंबर 6, हसण्या खेळण्यासाठी वयाचं कुठलंही बंधन नसावं. मी स्वतः 45 वर्षाची आहे, पण हसणे, खेळणे, उड्या मारणे, डान्स करणे, गाणे मला फार आवडते. कोण माझ्याबद्दल काय विचार करतं याच्याशी मला काहीही घेणं देणं नाही, कारण मी चुकीचं काही करत नाही आहे. तर कोणी माझ्याबद्दल काहीही विचार करो, मला माझं आयुष्य जगायचं आहे, आनंदाने जगायचं आहे. आणि जो माझ्याबद्दल असा विचार करतही असेल ना,
जेव्हा मी स्टेजवर उभं राहून बोलायला सुरुवात करते तेव्हा निश्चितच त्यांचं मन परिवर्तन होतं. म्हणजे माझ्या अंगी असलेलं कौशल्य हे आपोआपच दिसायला लागतं आणि माझ्या अंगी असलेले काही गुण ते स्टेजवरून आपोआपच सगळ्यांना दिसतात. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढं आहे मैत्रिणींनो की आपल्या जवळ जर काही कौशल्य असतील तर ते प्रभावीपणे आपल्याला मांडता यायला पाहिजे, त्याप्रमाणेचं डेव्हलपमेंट आपल्यामध्ये झालेली पाहिजे. आता हे जे ट्रेनिंग आमचं सुरू आहे हे मूल्यवर्धन 3.0 म्हणून असं जे ट्रेनिंग आहे, खूप सुंदर असं ट्रेनिंग, उपक्रमाने भरलेलं असं हे ट्रेनिंग. आणि असं समजा की मला भरपूर काही या ठिकाणी शिकायला मिळालं.
ट्रेनिंगमध्ये प्रत्येकाला आदर्श पाठ घेऊन दाखवायचा होता, तर तिथे मी आदर्श पाठ न निवडता ट्रेनिंगमधलाच एक सेशन निवडला की ही जी उपक्रम पुस्तिका मिळणार आहे ती शाळेत कशी वापरायची ते मी या ठिकाणी सादरीकरण करत आहे. सगळ्यांनी खूप अप्रिशिएट केलं आणि मलाही खूप आनंद झाला. म्हणजे ॲट the end कितीही काम केलं, कितीही थकलो, पण जेव्हा आपलं कौतुक होतं, आपल्या कामांचं कौतुक होतं, आपलं कौतुक होतं, निश्चितच तो दिवस खूप चांगला असतो. म्हणजे क्षण आपण एन्जॉय करतो ते की नाही, जे काही केलं दिवसभराचं ते आपले या ठिकाणी सार्थक लागलेलं आहे. एवढं असलं तरी देखील काही ना काही अप्स अँड डाऊन्स मनामध्ये सुरूच असतात. काहीतरी कुठली तरी गोष्ट मनामध्ये टोचत असते. मग अशा वेळेस खरं म्हणजे ही टीप नंबर 7वी आहे, अशी माणसं जोडा किंवा असं आपलं नातं आपल्या फॅमिलीमध्ये एखाद्या व्यक्तीशी असायला हवं जिथे आपण आपलं सगळं काही मन मोकळं करू शकतो. उदाहरणार्थ
माझी लहान बहीण, जिला मी माझ्या मनातल्या प्रत्येक गोष्टी सांगते आणि मनात जर एखादी टोचरी गोष्ट असेल तर त्याच्यातून ती मला बाहेर काढण्याचा प्रयत्न करते, मला समजवते, मला सांगते. तसंच माझी आई, जी मला नेहमीच चांगल्या गोष्टी शिकवत असते, सकारात्मकतेकडे नेत असते. आणि क्वचित प्रसंगी माझी वहिनी रचना,
रचनाजवळही माझं मी मन मोकळं करू शकते. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की जर आपल्या जीवनामध्ये मनामध्ये अप्स अँड डाऊन्स असतील तर असे फॅमिली मेंबर्स आपल्याजवळ हवे ज्यांच्याजवळ आपण पूर्णपणे मन मोकळं करू शकतो आणि आपल्या मनातून आपण फ्री होऊ शकतो. त्यांच्या गोष्टीतून, त्यांच्या सांगण्यातून आपण त्या दुखऱ्या बाजूतून आपण बाहेर येऊ शकतो.
तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला निश्चित मला कमेंट करून सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमचं एक सबस्क्रिप्शन माझ्यासाठी खूप मोठं मोटिवेशन आहे. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, उत्साही राहा. Bye bye.